रघुबाईचे 50 तोळ्यासाठी रघुबाईकडे दोन पेटीचा घोडा आहे. पण आपल्या सोन्यासाठी बँक लॉकरपेक्षा सेफ जागा कुठलीच नाही. बँक मॅनेजरला मी विचारलं, कुठल्या कुठल्या गोष्टी आपण ठेवू शकतो आणि कुठल्या कुठल्या गोष्टी आपण ठेवू नाही शकत. ते म्हणाले, रोकडा, पिस्तूल, गर्द आणि धोकादायक गोष्टी किंवा इतर अशा गोष्टी ठेवू शकत नाही. आपल्या मराठी माणसाकडे सोन्याची तर कमीच नसते. आणि एवढंच नाही तर तुमचे स्वतःचे घराचे डॉक्युमेंट्स, तुमच्या जागेचे प्रॉपर्टीचे डॉक्युमेंट्स किंवा इतर काही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स पण तुम्ही तुमच्या लॉकरमध्ये ठेवू शकतात. पण समजा कधी बँकेवरती दरोडा पडला, आग लागली, बिल्डिंग कोसळली किंवा बँकेच्या एम्प्लॉईनी फ्रॉड केला, तर बँक तुम्हाला तुमच्या लॉकरच्या भाड्याचे 100 पटीने तुम्हाला परतफेड करणार. पण कधी भूकंप झाला किंवा पूर आला तर मात्र बँक ह्या नुकसानासाठी जबाबदार राहत नाही.
लॉकरमध्ये पण सोनं ठेवून जर टेन्शन असेलच तर त्यापेक्षा गोल्ड म्युच्युअल फंड्स घेतलेले कधीही बरे.
म्युच्युअल फंड्समध्ये सिप करून रिटायरमेंटसाठी एक मोठा कॉर्पस जर क्रिएट करायचं असेल तर म्युच्युअल फंड्स टाईप करून वर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सॲप करा किंवा माझ्या युट्यूबच्या लॉंग व्हिडिओजमध्ये आणि इंस्टाग्रामच्या बायोमध्ये ह्याचे लिंक्स दिलेले आहेत.